छोट्याशा आपल्या संस्थानामध्ये माझ्या स्वतःच्या जातीसह सगळ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे अशी घोषणा आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराजांनी केलेली होती. आणि मित्रांनो, राजर्षी शाहू महाराजांनी महात्मा फुलेंना गुरुस्थानी मानून जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधान दिलं, त्या संविधानानुसार आज आपल्या देशाचा तिरंगा आणि राज्य कारभार चाललेला आपल्याला बघायला मिळतोय. विशेषतः 2014 साली या देशामध्ये फुल थापा दिल्या गेल्या आणि या देशामधलं काँग्रेसचं सरकार भ्रष्ट आहे, काँग्रेसनं 70 वर्षाच्या स्वातंत्र्याच्या कारकिर्दीमध्ये काही केलं नाही, अशा प्रकारच्या ज्यांनी वल्गना केल्या आणि ते सत्तेवर आले. सत्तेवर येताना त्यांनी सांगितलं की इथली महागाई कमी करणार, इथली बेरोजगारी कमी करणार, इथल्या तरुणांच्या हाताला काम करणार, 15 लाख रुपये शेतकऱ्याच्या खात्यावर देणार, शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव देणार. आणि म्हणून मित्रांनो, आपल्याला एक अभिमान असायला पाहिजे की ज्या देशामध्ये गरीबाचं पोरग दप्तर घेऊन शाळेमध्ये जात होतं, मोफत आणि सक्तीचं शिक्षण देत होतं, यांनी अलीकडच्या काळामध्ये हे जे सरकार राज्यामध्ये आणि देशामध्ये आहे यांनी काय केलं, शाळा समूह योजनेच्या नावाखाली जवळजवळ 20,000 प्राथमिक शाळा बंद करून टाकायचं काम केलं. म्हणजे आज बापाची धनवत्ता ही बेट्याची गुणवत्ता झालेली आहे. अंगणवाडीमध्ये प्रवेश पाहिजे असेल तर त्याला लाख रुपये मोजावे लागतायत आणि मग मजुरीला जाणारी आमची माता किंवा भगिनी कुठले लाख रुपये मोजणार आणि त्या आपल्या पोराला अंगणवाडीमध्ये कशी काय घालणार, अशी व्यवस्था आहे. म्हणजे गरीबाच्या बाजूची ही व्यवस्था नाही. अदानी आणि अंबानीला सार्वजनिक उद्योग जे काँग्रेसच्या राजवटीमध्ये चालू झाले ते विकण्याचं काम या मोदी सरकारने केलेलं आपल्याला बघायला मिळतंय. म्हणजे हे सरकार नाही, कोणतंही सरकार, भाऊ आमचे चेअरमन आहे, आज जिल्हा बँकेचे चेअरमन आहे, आज विश्वास सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आहेत, ते तिथं मालक म्हणून काम करत नाही तर ते तिथं विश्वस्त म्हणून काम करतात. म्हणजे चॅरिटी म्हणून समाजाचं सरकारनं काम करायचं असतंय की आम्ही त्यांचे जनतेचे प्रतिनिधी म्हणून जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लोकशाहीमध्ये आपल्याला मताचा अधिकार दिलेला आहे मित्रांनो, या मताची किंमत 1 लाख, 10 लाख, 1 कोटी, 10 कोटी, 100 कोटी सुद्धा मित्रांनो होऊ शकत नाही. एवढा मोठा अधिकार आपल्याला मताचा दिलेला आहे. तो या ठिकाणी सर्वांना समान मताचा अधिकार दिलेला आहे. पूर्वीच्या काळामध्ये ज्याचं उत्पन्न काही हजाराच्या वर असेल त्यालाच मत देण्याचा अधिकार होता, पण घटनाकारांनी अशी एक तरतूद केली की झोपडीमध्ये राहणाऱ्या दलिताच्या मताला तेवढीच किंमत आहे आणि त्या टाटा बिर्ला असेल किंवा इथला अनिल अंबानी असेल किंवा अनिल अंबानीची बायको असेल तिच्याही मताला तेवढीच किंमत आहे. म्हणजे तिलाही एक मत देण्याचा अधिकार आहे आणि आमच्या गरीबाला सुद्धा एक देण्याचा अधिकार आहे. आणि म्हणून हा लोकशाहीचा महोत्सव आहे, हा लोकशाहीचा उत्सव आहे. लोकांनी पूर्वी राजा त्या राणीच्या पोटामध्ये जन्माला येत होता, आता राजा मताच्या पेटीमधून जन्माला येतोय आणि तोही सर्वसामान्य गोरगरीब जनता दऱ्याखोऱ्यामध्ये राहणारी जनता हा राजा ठरवण्याचं काम करत असते. आणि म्हणून मित्रांनो, ही लोकशाहीची सगळी जी चौकट आहे, संविधानाची सगळी चौकट आहे, कायद्याची चौकट आहे, ही कायद्याची चौकट मोडायला चाललेलं आहे. मनूचं राज्य आणायचं. अभ्यासक्रमामध्ये मनुस्मृती नावाचा जो ग्रंथ आहे त्या ग्रंथातला अभ्यास घालण्याचं काम की त्याने केलं. विशेषतः आमच्या तरुणांना एक विनंती आहे, बाबा रे, हे सगळं समजून घ्यायला पाहिजे तुम्ही की हे कोण मंडळी आहे. मनुस्मृती म्हणजे मनुस्मृतीमध्ये लिहिलेलं आहे, न स्त्री स्वातंत्र्य म्हणती, म्हणजे स्त्रीला स्वातंत्र्य देण्याच्या लायकीची नाही. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली म्हणून इंदिराबाई आमच्या या देशाच्या पंतप्रधान झाल्या आणि आपल्या महाराष्ट्राची कन्या प्रतिभाताई पाटील या या देशाच्या राष्ट्रपती झाल्या. म्हणजे घटनेनं सर्वांना समान संधी दिलेल्या आहे. जे पूर्वीच्या काळामध्ये स्त्रियांच्यावर अन्याय करणारी व्यवस्था होती, ही अन्याय करणारी व्यवस्था या घटनेनं मोडीत करण्याचं काम केलेलं आहे. याच्याही पुढे जाऊन मनुस्मृतीमध्ये सांगितलेलं आहे की शूद्रानं जर शिक्षण घेण्याचं काम केलं तर त्याच्या कानामध्ये उकळलेल्या शिशाचा रस होता. मग मला सांगा, शूद्र म्हणजे तुम्ही म्हणाल जे अतिशूद्र आपण म्हणतो, बौद्ध नवबौद्ध असेल, मातंग असेल, चर्मकार असेल, नाही मित्रांनो, त्याच्यामध्ये मनुस्मृतीमध्ये व्याख्या केलेली आहे शूद्राची, ज्याच्या हातात नांगरीचा मिट्ट्या धरून घट्टा पडलाय तो शूद्र, म्हणजे जो कष्टाचं काम करतो तो शूद्र. म्हणजे इथं बसलेले आपण 100% मंडळी आज आपल्याला त्या मनुस्मृतीमध्ये त्यांनी व्याख्या तयार करण्याचं काम केलेलं आहे. फार मोठं कट कारस्थान आहे आणि फार मोठी कट कारस्थानी ही मंडळी ज्या सत्तेवर बसलेले आहेत आपली, आणि म्हणून यांच्यापासून सावध राहायचं, आपला महाराष्ट्र वाचवायचा आहे मित्रांनो. महाराष्ट्र या टोळीच्या तावडीमधून वाचवायचा आहे, महाराष्ट्र या व्यापाऱ्यांच्या तावड्यामधून वाचवायचा आहे, महाराष्ट्र या गुजरात यांच्या तावडीमधून वाचवायचा आहे. कारण आपल्यावर सूड घेण्याचं काम मंडळी हे करताय. 1960 साली जी संयुक्त महाराष्ट्राची चळवळ उभी राहिली, त्या चळवळीमध्ये आपल्या 72 105 जणांनी हुतात्म्य पत्करलं आणि महाराष्ट्राला मुंबई मिळाली. सका पाटील आणि मोरारजी देसाईला जे जमलं नाही तो 60 वर्षानंतर मोदी आणि शहाची ही जोडगोळी महाराष्ट्रावर सूड उगवत आहेत आणि मुंबईमधले सगळे प्रोजेक्ट आज गुजरात, अहमदाबाद, तिकडं सुरत वगैरे तिकडं न्यायला लागलेले आहे. टेस्ला प्रकल्प असेल, फॉक्सकॉन प्रकल्प असेल, टाटा एअरबसचा प्रकल्प असेल, इथला कपडा बाजार असेल, हिरे बाजार असेल, एअर इंडियाचं कार्यालय असेल किंवा जो रिझर्व्ह बँकेचं कार्यालय असेल, हे सगळे उद्योग मुंबईच्या बाहेर हलवायला लागलेले आहे. आणि म्हणून आपण महाविकास आघाडीला मत म्हणजे भावना द्यायचं आहे. कोणतरी आपल्या विरोधामध्ये जे उमेदवार आहेत मित्रांनो, आपण समजून घेऊया, भावनिक आव्हान करतायत. आणि त्या आमच्या एकदा मी एक ऐकला व्हिडिओ साहेब, त्या व्हिडिओमध्ये एका बाजूला काय हो, एका बाजूला मानसिंग भाऊला उभं करा आणि एका बाजूला मला उभं करा, कोण कमी पडतंय बघूया, काय तुलना होऊ शकते का? होय पट्ट्या, बरोबर आहे, तुझ्याशी मानसिंग भाऊंची तुलना 100% नव्हे 1000% होऊ शकत नाही. कारण मानसिंग भाऊनी कारखाना आज 25 वर्ष चालवतायत, तो कारखाना मोडण्याचं काम कधीही केलेलं नाही. तुझ्याशी तुलना होऊ शकत नाही, कारण मानसिंग भाऊ चिखलीमध्ये असलो तर सांगतात मी चिखलीमध्ये आहे, सांगलीत असलो तर सांगतात सांगलीमध्ये आहे, मुंबईमध्ये असला तर सांगतात मुंबईमध्ये आहे, तुम्ही कोकरूळमध्ये असला तर सांगता मुंबईला आहे म्हणून. त्यामुळे तुमच्याशी तुलना मानसिंग भाऊची काही होऊ शकत नाही. मानसिंग भाऊ टक्केवारीचा धंदा करत नाही, म्हणजे एखादं काम दिलं की अगोदर 10% तिकडे जमा करायचं, असला उद्योग मानसिंग भाऊ करत नाही. आणि त्यामुळं मित्रांनो तुमच्याशी मानसिंग भाऊची कोणत्याही परिस्थितीमध्ये तुलना होऊ शकत नाही. आणि मानसिंग भाऊचा वारसाच एवढा मोठा आहे की त्यांचे आजोबा हे कैलासवासी आनंदराव देशभक्त आनंदराव नाईक हे स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये होते आणि आडनाव नाईक आहे. एक इतिहासामध्ये तुम्ही लिहिलं असेल, जयसिंगराव पवारांनी लिहून ठेवलेलं आहे ते, किंवा केळुसकरांनी एका ठिकाणी लिहिलेलं आहे, नाईक आणि नाईकवडी ही नावं कशी पडली. मला माझ्या नावाबद्दल उत्सुकता होती, हे कसं नाव आलं या. आणि म्हणून मी ज्यावेळी इतिहासाची पानं चाळायला लागलो त्यावेळी बघितलं शिवचरित्रामध्ये की ज्यांनी किल्लेदार म्हणून काम केलं, ज्यांनी किल्ल्यावर रखवालीचं काम केलं, त्या मंडळींना नाईक हे आडनाव पडलेलं आहे, नाईकवडी हे आडनाव पडलेलं आहे. आणि म्हणून अरे आम्ही खरे स्वराज्याचे वारसदार आहोत, छत्रपती शिवरायांचे वारस आहोत. आम्हाला ब्रिटिशांचं काय म्हणूया लांगून चालन करून पदव्या मिळालेल्या नाहीत आडनावाच्या, ती पदवी आहे ते आडनाव नव्हे, हे लक्षात घ्यायला पाहिजे. हा तुमच्यामध्ये आणि आमच्यामध्ये फरक आहे, तुमच्या आणि आमची ही तुलना होऊ शकत नाही. आम्ही रयतेमध्ये मोडतो, जनतेमध्ये मोडतो, जनतेची बांधिलकी असणारी माणसं आहोत. आणि म्हणून जनतेची सेवा विशेषतः स्वर्गीय फत्तेसिंगराव आप्पा यांच्या आणि नाईक साहेबांच्या नेतृत्वाखाली 95ला नाईक साहेबांनी इथं बंड केलं, जनतेने निवडणूक हातामध्ये घेतली आणि खऱ्या अर्थाने विकासाची गंगा या मतदारसंघामध्ये मित्रांनो नाईक साहेबांनी सुरू केलेली आपल्याला बघायला मिळते. तुम्हाला किती वर्ष संधी दिली, 78 पासून तहायात तुमच्या डोक्यावर लाल दिवाचा, तुमच्या पिताश्रींच्या डोक्यावर लाल दिवाचा गाडा जो हे होता, काय दिवा होता, त्यांनी काँग्रेसची विचारधारा जपण्याचं काम केलं, त्याला तुम्ही मूठ माती दिली आणि काँग्रेसचे विचार आज पायदाळीत उडवण्याचं काम करताय. गांधी हत्येच्या कटामध्ये जे सहभागी होते त्यांची विचारधारा, त्यांची पताका तुम्ही घेऊन चाललेला. तुमच्या पिताश्रींचे खरे वारसदार आम्ही आहोत, कारण आम्ही त्यांची जो वारसा आहे वैचारिक तो घेऊन पुढे जाण्याचं काम काँग्रेसचा करतोय. आणि म्हणून मित्रांनो आपण जे मानसिंग भाऊचं तुतारी वाजवणारा माणूस आहे हे चिन्ह लक्षात ठेवायचं आहे. मानसिंग भाऊ आता निवडणूक जवळ आलेला आहे, उगाच काहीतरी हेवे दावे मतभेद, मला बोलवलं त्याला बोलवलं नाही, आणखीन काय झालं, हे सगळं बाजूला ठेवूया. तुमच्या माझ्या अस्तित्वाची लढाई लढण्यासाठी मित्रांनो आपल्या गावामध्ये आपण पास व्हायचं आहे. उगाच उठायचं आणि वाळव्यात काय चाललंय, वाळवकरांनी विचारायचं पश्चिमेला काय चाललंय, कोण म्हणतोय 10,000चं लीड घेऊन होतो, मला आता गाडीमध्ये मी इथे येत असताना भैयांचा फोन आला. भैया माझे पंचायत समितीतले सहकारी आहेत, सभापती होते सम्राट भैयांचा. सर, पश्चिमेला किती आहे, कसं कसं काय लय मोठं चरणामध्ये तुम्हाच्या काय लीड घेऊन येणार आहे. मी सांगितलं वरून आणखीन कोणतरी आलं तरी माझ्या चरणामध्ये लीड ते घेऊ शकत नाही. मीच लीड तिथं, आम्हीच लीड आमच्या सगळ्या सहकाऱ्यांच्या सहकार्यानं आम्ही घेणार आहे. आणि म्हणून या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये सुद्धा मित्रांनो थापा मारायचं काम करताय, ऑर्डरही घेऊन खिशामध्ये फिरताय. नाईक साहेबांनी आणि फतेहसिंग अप्पांनी मला 2003 ला त्यांच्या विरोधात जिल्हा परिषदला उभं केलेलं होतं. मी 2-3 ला लढलो, सलग मग 4 वेळा लढत या मतदारसंघातनं गेलो, काही वेळा जिंकलो, काही वेळा हरलो. मित्रांनो, ऑर्डरी वाटणं हा जुना धंदा आहे त्यांचा. गेली 25 वर्ष मी बघतोय ऑर्डरी वाटायची. निवडणूक आली की तुला कामाला लावतो, किंवा JCB घेऊन जायचं, फक्कीचं एक पोतं घेऊन जायचं, इंजिनियरला बोलायचं आणि अकाउंट करायचं, आणि पुन्हा निवडणूक संपली की हा उद्योग संपतोय. आणि म्हणून इथले जे सलग 5-6 वेळा टर्म आज तालुक्याला आणि जिल्ह्याला सुद्धा ज्यांनी काम केलेलं आहे आमचे दोस्त हनुमंतराव, हे थापा मारण्याचा धंदा करताय. आणि मला वाटतंय ते जरा जास्त बोलताय. निवडणुकीनंतर त्यांना कळेल की अरे वस्तुस्थिती काय आहे. ही जी एवढ्या मोठ्या संख्येने या कोपऱ्यामध्ये जमलेली जनता आहे, ही मानसिंग भाऊला पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये पाठवणार आहे. या ठिकाणी वाळवे तालुक्यातले एक प्रतिनिधी आमचे बोलले, जयंत पाटील आज राज्याचं नेतृत्व करताय. आपल्या पार्टीचे जे प्रांताध्यक्ष आहेत, प्रचंड मोठा सहकारातला 10 वर्ष 10 वेळा सलग महाराष्ट्राच्या त्या विधिमंडळामध्ये अर्थसंकल्प मांडण्याचं त्यांनी काम केलेलं आहे. त्यांची ताकद तिथं आहे. आज नाईक साहेबांच्यावर प्रेम करणारा जो कार्यकर्ता आहे तो नाईक साहेबांच्यावर प्रेम करणारा कार्यकर्ता 100% बरोबर आहे. आणि त्यामुळे तुम्ही काही चिंता करू नका. भावनिक आव्हान करून भावनेनं भाकरी बाजून मिळत नसते. अरे तुम्ही कामगारांच्याकडून कमिशन काढण्याचं काम करताय, निवडणूक आली की त्याच्यावर टोल बसवताय, त्याच्यापासून पगार वसूल करताय. जे गोरगरिबाची पोरं आणि कारखाना आता तुमचा राहिलेला आहे, कारखाना दालमिया नावाच्या उद्योगपतीनं खरेदी केलेला आहे, तो कारखाना दालमियाचा आहे आणि त्याच्या जीवावर तुम्ही राजकारण करण्याचं काम करू नका. तुम्हाला सहकार चालवता आलेला नाही आहे. आणि म्हणून कुणाचाही काही थापाला बळी न पडता तुतारीच्या समोरचं बटन आपण 3 नंबरचं दाबायचं आहे आणि मानसिंग भाऊला मोठ्या मताधिक्यानं विधिमंडळामध्ये पाठवायचं आहे, एवढीच विनंती करतो मी या ठिकाणी. आणि म्हणून जरा विस्तारानं मी या ठिकाणी आपल्या समोर मांडतोय, कारण सार्वजनिक कोण माणसं पुढं आहेत ही माणसं आपण ओळखायला पाहिजे, त्यांची कर्तबगारी ओळखायला पाहिजे. माझ्यासारख्या एका कार्यकर्त्यानं या विभागामध्ये 42च्या चळवळीमध्ये ब्रिटिश सत्तेला हादरा देण्याचं काम केलं. त्या नागनाथ अण्णांच्या बरोबर मी काम केलं. मला नाईक साहेबांचा सहवास मिळाला. तिथे नाईक साहेब बसले, भाऊ बसले, म्हणजे आपल्याला अभिमान वाटायला पाहिजे की अरे मी कुणाबरोबर काम करतोय. मला अभिमान वाटतो की मी नाईक साहेबांच्या बरोबर काम करतो, मानसिंग भाऊंच्या बरोबर काम करतो. आणि महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये ही त्या प्रत्येक प्रश्नासाठी नाईक साहेबांनी केवढा मोठा आवाज उठवण्याचं काम केलं. वाकुर्डे बुद्रुक योजना स्वप्न होतं. ही काही जी मंडळी आहे ती काय म्हणत होती, वाकुर्डे बुद्रुक योजना म्हणजे ज्यावेळी फतेहसिंग आप्पांनी बाबा त्याची मागणी केली एक सिरशिला परिषद घेऊन आणि वाकुर्ड्याचं पाणी, वारणेचं पाणी वाकुर्ड्याला मिळालं पाहिजे, त्यावेळी या मंडळीने त्याची चेष्टा केली. सोन्याच्या हंड्यातनं पाणी मागतायत, ते पाणी परवडेल का तुम्हाला? पण विधिमंडळ कळशीत न सोन्याच्या विधिमंडळामध्ये नाईक साहेब गेले आणि वाकुर्डे बुद्रुक हेलिकॉप्टरनं मंत्र्याला आणला. त्यावेळेच्या पाटबंधारे सगळी पाहणी केली आणि त्यांनी सांगितलं की बाबा रे 4000 5000 आणि आमच्या पेट्रोल वगैरे तिकडं तर 10-10 हजार मिलीमीटर पाऊस पावसाळ्यामध्ये पडतो, पाऊस पाणी पडतंय पठारावर आणि ते धुवून जातं आणि मग आम्हाला बाबा प्यायला पाणी डिसेंबर जानेवारी पासूनच पाण्याचा तुटवडा भासायला लागतो आणि मग आमचा इथला तरुण हा मुंबईची वाट धरत असताना बघायला मिळतोय. 110 कोटीची योजना, सुरुवातीला 60-65 कोटीची योजना, आता त्याचा खर्च वाढत गेला आणि त्याच्यानंतर ती आज योजना प्रत्यक्ष कार्यान्वित झालेली आपल्याला बघायला मिळते. म्हणजे वाकुर्ड्याचं पाणी त्या करमजाईच्या तलावात पडलं आणि पुढं आता शिवपुरीच्या खिंडीतनं पुढे गेले, हायवे ओलांडून तिकडे आमच्या येडे निपाणीवरून पुढं आज आष्ट्याकडे चाललेलं आपल्याला पाणी मिळतंय मित्रांनो. म्हणजे ही अशी कार्यक्षम, मी पुनर्वसनाच्या चळवळीमध्ये काम केलं, 6 गुन्हे माझ्यावर दाखल होते पुनर्वसनाच्या. एखादं आंदोलन उभं राहिलं की आम्ही पत्र घ्यायचो, नागनाथ अण्णा म्हणायचे नाईक साहेबांना जाऊन भेटा. महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये नाईक साहेब बोलतील, चांगलं प्रश्न मांडतील ते. विधिमंडळामध्ये पुनर्वसनाच्या प्रश्नासाठी 40-40 मिनिटं त्या ठिकाणी विधिमंडळामध्ये नाईक साहेबांनी चर्चा घडवून आणण्याचं काम मित्रांनो केलं. म्हणजे या लोकांचं पुनर्वसन झालं पाहिजे म्हणून त्यांनी या ठिकाणी सातत्यानं प्रश्न मांडण्याचं काम केलेलं आपल्याला बघायला मिळतंय. अशा पद्धतीने ही जी पूर्ववत नाईक साहेबांनी सुरुवात केलेली जी योजना होती, भाऊ आज 10 वर्षे या विधानसभा मतदारसंघाचं काम प्रतिनिधित्व करताय. मित्रांनो, गेल्या 5 वर्षामध्ये तुम्हाला आश्चर्य वाटेल किती जणांनी ते पुस्तक घरामध्ये आलेले, वाचा ते पुस्तक जरा, कोणत्या गावामध्ये किती निधी दिलेला आहे, वेळ काळाने वाचा. नुसतं इकडच्या तिकडच्या वावड्या ऐकत आपण बसायचं नाही. वाकुर्डे वारणा प्रोजेक्टसाठी 400 कोटी आणि वाकुर्डे बुद्रुकसाठी 350, म्हणजे जवळजवळ 775 कोटीचा निधी या प्रोजेक्टसाठी, वारणा प्रोजेक्ट आणि वाकुर्डे बुद्रुक योजनेसाठी गेल्या 2 टर्म मध्ये आणलेला आपल्याला बघायला मिळतोय. आणि आज वाकुर्ड्याचं पाणी म्हणजे जिथं कुसाळ उगवत नव्हतं तिथं मुसळासारखा माळावर आमच्या उत्तर भागातल्या शेतकऱ्याच्या माळावर ऊस फुललेला आणि तिकडं त्या ठिकाणी वाळवा पश्चिम भागातल्या शेतकऱ्याच्या माळावर आलेला आपल्याला बघायला मिळतोय. म्हणजे अरे तुमचं असं कर्तृत्व काय? हे काम दाखवा. आमचे मित्र इथं 6, 5, 6 टर्म तुम्ही निवडून गेला, तुमच्या गावामध्ये धड पाणी प्यायला लोकांना तुम्ही देऊ शकत नाही. परवा आमचे सुहासदादा इथं बसलेत, बाटलीतनं पाणी का तो व्हिडिओ दाखवला. भाऊ आम्ही सगळे बसलेलो होतो, आम्ही कोकरूडला गेलेलो होतो, मला वाटतंय भाऊ रणधीर पापा मी होतो आणि त्यांनी ते व्हिडिओ तिथं दाखवले, शिराळ्यात परवा आणून दाखवले. तुम्हाला आहे शपथ सांगतो, कोकरूडकर इथं असतील तर त्यांना भेटा येऊन 5 दिवसानं कोकरूडमध्ये पिण्याचं पाणी येतंय मावशी. तुम्ही दांडकं घेतलं असतं आणि ग्रामपंचायतीवर मोर्चा घेऊन गेला असता की 5 दिवसानं. अरे तुमच्या गावामध्ये तुम्ही पाणी प्यायचं देऊ शकत नाही रोज, तर तुम्ही तालुक्याचा काय विकास करणार? 80 गावामध्ये आता मी गेली तर मी आणि भैयानं पंचायत समितीमध्ये काम केलं, 80 गावामध्ये जलजीवन मिशनच्या माध्यमातून भावनी स्वच्छ पाणी देण्याचं तालुक्यातल्या प्रत्येक वाडीला, खेड्याला, गावाला देण्याचं काम आज आपल्याला बघायला मिळतंय मित्रांनो. आणि तुम्ही म्हणताय की माझी आणि एका व्यासपीठावर आणा. अरे कशासाठी व्यासपीठावर आणा? या हिंमत असेल तर कधी आणि एकदा होऊन जाऊ दे काय असेल ते. तुमच्याकडे नुसतं काही नाही, थापा मारणं एवढाच तुमच्याकडे धंदा असलेला बघायला मिळतोय. नुसत्या पिण्याच्या पाण्याचा नाही, कारखाना आदर्श काढत चालवून दाखवलेला आहे. शेतकऱ्यांना वेळेवर बिल मिळत आहे, कामगारांना वेळेवर पगार दिला जातोय, बोनस त्यांना देण्याचं काम केलं जातंय आणि कामगाराच्या पगाराला नोकरी आली म्हणून कात्री वगैरे काही लावण्याचं काम केलं जात नाही. आरोग्याच्या बाबतीत गुढे पाचगणी पठार लोकसंख्येच्या नॉर्म मध्ये बसत नाहीये ती. म्हणजे एखाद्या गावामध्ये जर प्राथमिक आरोग्य केंद्र सुरू करायचं असेल तर ठराविक त्या ठिकाणी त्याला काय म्हणूया आपण लोकसंख्या लागते. हे सगळे नॉर्म बाजूला ठेवून आरोग्य मंत्र्याच्या गळी उतरवून बाबा तो आमचा मागास भाग आहे, डोंगरी भाग आहे, सर्पदंश झाला, आणखीन काय एखादं कुत्रं चावलं, आमची एखादी गरोदर माता जर तिच्या बाळणपणासाठी हे डोंगरावरून खाली येणं अडचणीचं होतं, एखाद्या वेळी तिच्या त्या पेशंटच्या जीवावर बेततं, म्हणून त्यांनी तिथं प्राथमिक आरोग्य केंद्र आज पाचगणीला सुरू करण्याचं काम केलेलं आहे. कोकरूडला जे या ठिकाणी ग्रामीण उपजिल्हा रुग्णालय आणलेलं आहे, त्या ठिकाणी शिराळ्यामध्ये तशीच अवस्था. अशी शेकड्याने कामं मित्रांनो आपल्याला भाऊंच्या माध्यमातून गेल्या 5 वर्षामध्ये केलेले आपल्याला बघायला मिळत आहे. आणि म्हणून आपण निश्चितपणे सगळ्यांनी जागृत राहून रात्र वैऱ्याची आहे, तुमच्या माझ्या अस्तित्वाची लढाई, महाराष्ट्राच्या अस्मिताची लढाई आणि जे उद्धव बाळासाहेब ठाकरे महाविकास आघाडीचं सरकार ज्या पद्धतीनं त्यांच्या नेतृत्वाखालण्याचं जे घालवण्याचा प्रयत्न केला, पवार साहेबांना जे अवमानित करण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याचं मित्रांनो उत्तर काढण्याची वेळ आलेली आहे. आणि म्हणून मोठ्या मताधिक्यानं महाविकास आघाडीचं सरकार निश्चितपणे येणार आहे. आपला लोकप्रतिनिधी आमदार म्हणून, मंत्री म्हणून त्या मंत्रिमंडळामध्ये जाण्यासाठी सर्वांनी भावना मतदान करावं एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.